बघूयात. दादर पश्चिम इथल्या कबूतरखान्यावरती मुंबई महापालिकेकडनं ताडपत्री पुन्हा एकदा टाकण्यात आली आहे. याआधी मुंबई महापालिकेने कबूतरखाना ताडपत्रीने झाकला होता आणि त्यानंतर जैन धर्मियांनी आंदोलन करत सहा ऑगस्टला ताडपत्री हटवण्याचा प्रयत्न केला होता. या प्रकरणावरती न्यायालयानेही ताशेरे ओढले. कबूतरखाना बंद की सुरू याची पुढची सुनावणी आता तेरा ऑगस्टला पार पडणार आहे. पण तोपर्यंत कबूतरखाने बंदच ठेवण्यात येणार आहेत आणि याच पार्श्वभूमीवर आता महापालिकेने पुन्हा एकदा दादरला ताडपत्री लावत कबूतरखाना झाकलाय.
दादर पश्चिम येथे असलेला कबूतरखाना रविवारी रात्री मुंबई महापालिकेने पोलिसांच्या मदतीने पुन्हा एकदा झाकलेला आपल्याला पाहायला मिळतोय आणि ही त्याची दृश्य आहेत. खरं तर सहा ऑगस्टला जैन धर्मियांकडून त्या कबूतरखान्यावर आंदोलन करण्यात आलं होतं आणि त्यावेळेस जो कबूतरखाना ताडपत्री लावून मुंबई महापालिकेने झाकला होता, ती ताडपत्री जे आहे तो काढण्याचा प्रयत्न केला गेला होता. आता रविवारी रात्री मध्यरात्रीच्या सुमारास जे आहे ते पुन्हा एकदा मुंबई महापालिकेने पोलिसांच्या मदतीने पुन्हा एकदा ताडपत्रीने हा संपूर्ण कबूतरखाना झाकलेला आहे. त्यासोबतच कबूतरखान्याच्या अवतीभोवती जर आपण पाहिलं तर बॅरिगेटिंग सुद्धा करण्यात आलेले आहे. त्यामुळे कोणी आत किंवा मग त्या ताडपत्रीच्या जवळ कबूतरखान्याजवळ जाऊ नये याची एकंदरीत जी काळजी जी आहे ती घेण्यात आलेली आहे. विशेष बाब म्हणजे की या ठिकाणी आजही तेवढाच मोठा पोलीस फौजफाटा जो आहे तो तैनात करण्यात आलेला आहे. पुन्हा एकदा हा कबूतरखाना झाकल्यानंतर जैन धर्मियांच्या भावना काय असणार आहेत, त्यासोबतच जे ते राजकारणी मंडळी जे ते सगळ्यात या संपूर्ण प्रकरणात उतरलेले आहेत त्यांचं मत काय असणार हे पाहणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट ajit kadam सह मी ajay mane, ABP Majha, मुंबई.
जैन समुदायाच्या आंदोलनाला आता marathi ekikaran samiti उत्तर देणार आहे. कायदा न मानणारे, पोलिसांना धक्काबुक्की करणारे आणि शासकीय नुकसान करणारे तसंच कबूतरखाना जबरदस्तीने सुरू ठेवायला लावणाऱ्यांवरती कारवाई व्हावी या मागणीसाठी मराठी समिती रस्त्यावरती उतरणार आहे. दादरचा कबूतरखाना कायमचा बंद झाला पाहिजे यासाठी बुधवारी dadar kabootarkhana इथे मराठी एकीकरण समितीने आंदोलन करण्याचा निर्णय घेतलाय. दरम्यान याच पार्श्वभूमीवर मराठी एकीकरण समितीचे अध्यक्ष govardhan deshmukh यांनी प्रतिक्रिया दिली आहे, पाहूया.
बुधवारी आम्ही हेच सांगायला जातोय की जर यापुढे जर कायदा सुव्यवस्था परिस्थिती निर्माण करण्याचा कोणी प्रयत्न केला आणि जर तुम्ही मोर्चे काढण्याची भाषा आमच्या पोलीस प्रशासनाला केली, या देखील या आधी देखील तुम्ही पोलीस प्रशासनाला महिला भगिनीला धक्काबुक्की केलेली आम्ही पाहिलेला आहे, तरी आम्ही गप्पा बसलो, परंतु आता देखील तुम्ही शस्त्र काढण्याची भाषा करताय तर आम्ही प्रशासनाला सांगायला जातोय हे मोर्चे हे तुम्हाला वेठीस धरणं बंद करा, अन्यथा आमचे देखील लाखोनी मोर्चे निघतील, हे सांगायला आम्ही बहुसंख्येने त्या ठिकाणी जाणार आहोत.
एरवी शांत आणि संयमी समजल्या जाणाऱ्या जैन समाजाच्या एका मुनींनी चक्क शस्त्र हाती घेण्याची भाषा केली. गरज पडल्यास आम्ही शस्त्र हाती घेऊ असं वक्तव्य jain muni nileshchandra vijay यांनी केलंय. तर कबूतरखान्यावरती बोलताना jain muni निलेशचंद्र यांनी थेट सरकारला आव्हानही दिलंय. आमच्या अपेक्षेप्रमाणे सरकारनं भूमिका घेतली नाही तर कबूतरखान्यातच सामूहिक आंदोलन करण्यात येईल असा इशारा जैन मुनींनी घेतलाय.
दरम्यान जैन मुनींच्या शस्त्र हाती घेण्याच्या वक्तव्यावरनं शिंदेंच्या शिवसेनेच्या नेत्या मनीषा कायंदेंनीही प्रत्युत्तर दिलंय. देशात न्यायव्यवस्था आहे, ज्यांना कबुतरं आवडतात त्यांनी ती घरी नेऊन पाळावीत असं मनीषा कायंदे म्हणाले. दरम्यान जैन मुनी काय म्हणालेत आणि त्यांना मनीषा कायंदेंनी काय प्रत्युत्तर दिलंय आपण पाहूयात.
आम्हाला शस्त्र उचलायची काम नाही. आमचे शांतीनाथ दादा आम्ही शांतीनं करू. काही शस्त्र जे लोक शस्त्र होते आमचे लोक नव्हते, परंतु आम्ही शस्त्र उचलणार नाही. यदि जर जरूरत पडली आम्हाला, आम्ही शस्त्र पण उचलू.
आपल्या देशात न्यायव्यवस्था आहे, पोलीस आहे, महानगरपालिका आहे, हे सगळ्यावर उत्तर देतील. पालकमंत्री आहेत तेही उत्तर देतील. पूर्वी नागांना सापांना दूध पाजण्याची प्रथा होती नागपंचमीला, बंद केली ना. मग तेव्हा आम्ही आमच्या परंपरांना मुरड घातलीच ना.
कोर्टानं आणि जर bmc नं राज्य सरकारने मानलं तर आम्ही पुन्हा अनशनला बसू, इथंच बसू, यात कबूतर येणार बसू. और मी एकटा नाही येणार. देशामध्ये maharashtra मध्ये जेवढे पण जैन धर्माला मानत आहे त्यांच्यामध्ये भगवान महावीरचे उपकार असेल तो इथं येईन.
पब्लिक प्लेसमध्ये न्यूसेन्स, प्रत्येकाला ज्याला आवडतं त्यांनी कबूतर असतील, पारवे असतील, त्यांनी घरी पाळावेत. कारण इतर तुम्ही प्राण्यांचा पण त्रास होतो तेव्हा तुम्ही हेच बोलता ना.
मनीषानं काढलं, चित्रा वाघने बोललं, माझी आत्या मिली, मावशी मिली, तिला विचारा की पहिले दारूने किती लोक मेले आहेत, हे कोंबड्या मुर्ग्याने किती लोक मेले आहेत.
मनीषा, चित्रा वाघ असं त्यांनी एकेरी उल्लेख केला. म्हणजे त्यांना आम्ही विधान परिषदेतले सदस्य आहोत, आम्ही तिथे कायदेमंडळात बसतो, कायदे बनवतो, निदान याचं तरी भान त्यांना असायला पाहिजे.
कोल्हापूर जिल्ह्यातील नांदणी मठाच्या महादेवी हत्तीणीला परत आणण्यासाठी सुप्रीम कोर्टाच्या पुनर्विचार याचिका दाखल केली जाणार आहे. राज्य सरकार नांदणी मठ